नमस्कार, Raja Powar talk show या कार्यक्रमामध्ये मी आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आपल्या माणगावचा कलाकार आणि त्याच्यासोबत गप्पा मारायला का नाही आवडणार? मित्रांनो, आपल्या शैक्षणिक क्षेत्रामध्ये त्यांनी नाव कमावलंच. एक इंजिनियर असताना आणि पुण्यासारख्या नामवंत सिटीमध्ये त्यांनी शिक्षण घेतलंय, अशा आपल्या माणगावचा तर संदेश राणे एक गिटारिस्ट आहे आणि एवढंच नव्हे तर त्यांनी गिटारचं पूर्ण शिक्षण घेतलेलं आहे आणि आज त्याच्यासोबत आपण गप्पा मारतोय. तर संदेश, या क्षेत्राकडे तू जो वळलास त्याची सुरुवात कशी काय झाली?
सर्वप्रथम सर्व प्रेक्षकांना माझा नमस्कार. मूळतः माझं जे शिक्षण आहे ते इंजिनिअरिंग फील्डमधनं झालेलं आहे. मी आपल्या इथे लोणेरलाच म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर टेक्निकल इन्स्टिट्यूटमधनं मी केमिकल इंजिनिअरिंग पासआउट झालो. ॲट प्रेझेंट मी सेल्समध्ये आहे, ॲज अ सेल्स एक्झिक्युटिव्ह म्हणून मी वर्किंग करतो. आणि राहता राहिला विषय गिटारकडे वळण्याचा, तर ते तर माझ्या शिक्षणाच्या अगोदरचा विषय आहे तो. कारण का जेव्हा मी खूप लहान होतो तेव्हा, म्हणजे जेव्हा आम्ही मुंबईत वडिलांसोबत वगैरे जायचो आम्ही तेव्हा दादरला, तेव्हा इन्स्ट्रुमेंटचे शॉप्स पण कमी होते, खूप ठराविक ठिकाणी होते. एक दादरला होतं आणि एक फोर्टला होतं, म्हणजे मेट्रोच्या समोर. तर ते हरिभाऊ विश्वनाथ म्हणजे तो दुकान आहे, आजही दादरला आहे ते. तिथे नेहमी ते सगळे इन्स्ट्रुमेंट बघितल्यानंतर असं एकदम तिथे मी थांबायचं, जी मुलं खेळण्यासाठी दुकानात वगैरे थांबतात तसं, तर ते एक वेगळं अट्रॅक्शन होतं मला. नंतर नंतर मग जसं थोडं जॉबला लागलो, असं नाही की वडील घेऊ शकत नव्हते, पण जॉब लागला चला म्हणलं आपलं हॉबी आहे सुरू करू. तिथनं एक हळूहळू प्रवास सुरू झाला. मग बुक्स, तेव्हा काय असं फार काय असं म्हणजे यूट्यूब्स किंवा असे काही रिसोर्सेस नव्हते शिकण्याचे किंवा हे करण्याचे. इनफॅक्ट ॲड्रेस शोधायचा एखाद्या एक ठिकाणचा तरी खूप मुश्किल गोष्ट होती, सर्वांना माहिती आहे ते. ते बुक्स वगैरे रेफर करून मी हळूहळू डेव्हलप केलं. आणि नंतर मग मी पुण्यामध्ये म्हणजे नितीन कुलकर्णी सर आहेत, जे ॲक्च्युली बऱ्याच म्हणजे दिग्गज संगीतकारांनी त्यांच्यामध्ये त्यांनी गिटार प्ले केलेले आहे. त्यांचं इन्स्टिट्यूट आहे म्युझिको गिटार इन्स्टिट्यूट म्हणून डेक्कनला. तिथे मी कोर्स कंडक्ट केला, कोर्स म्हणजे मी माझा पूर्ण केला. ग्रेड 1, ग्रेड 2 आणि ग्रेड 3 असं 3-4 ग्रेड्स आहेत, त्या पासआउट केल्या. आणि एक प्रोफेशनल लेवलला मी आता प्ले करतो.
एक गिटारचे क्लास घेणारे पण आहेत आणि माणगावसारख्या शहरामध्ये जिथे अशा कला शिकवण्याचं खरं म्हणजे शिक्षक उपलब्ध नाही आहे. तुम्ही, मला असं माहिती आहे की तुम्ही काही शैक्षणिक क्षेत्रामध्ये सुद्धा गिटारची देणगी म्हणून दिलेली आहे स्कूलमध्ये, त्याबद्दल कसं काय काय सांगाल?
हो हो हो. ही जी देणगी किंवा हे जे गिटार्स दिल्या त्यासाठी मी एक व्यक्ती म्हणजे माननीय राजूजी साबळे, राजाभाऊ, जे खूप खूप आभार मानतो.
त्यांनी म्हणजे मला इनफॅक्ट तो प्लॅटफॉर्म अवेलेबल करून दिला आणि स्वतः ते खूप म्हणजे त्यातले जाणकार म्हणता येईल अशी व्यक्ती आहे, अष्टपैलू व्यक्तिमत्व आहे ते. ते म्हणाले, बाबा संदेश तू चल हे कर म्हणून. त्यांनी मला तिथे पण म्हणजे शिपूरकर साबळेला जिथे मी आता क्लासेस कंडक्ट करतो तिथे ज्या अम्युनिटीज आहेत त्या मला प्रोव्हाइड केल्या त्यांनी. त्यांची खूप मला मदत झाली या केसमध्ये. मग तेव्हा मला असं वाटलं की जी काही मुलं ज्यांची आर्थिक परिस्थिती आपण म्हणू शकतो की गिटारकडे बघण्याचा दृष्टिकोन कसा आहे की खूप कॉस्टली असणार, माणूस कसं आवड असते पण घाबरतो, पेरेंट्स पण कसं मग पेरेंट्सना बोलत नाही. मग चला म्हटलं आपण एक सुरुवात करू, जोपर्यंत वस्तू माणसाच्या हातात येत नाही तोपर्यंत त्याची भीती जात नाही. तर म्हटलं त्या दृष्टीने म्हटलं चला एक मी 3 गिटार्स तिथे दिल्या आणि let's see आता बघू, म्हणजे आता ह्या इयर्सपासून मुलं जॉईन होत आहेत तिथलीच किंवा जे गरजू आहेत त्यांना त्यांना मी मोफत शिकवणार आहे.
खरं आहे. संदेशजी, एक गिटार वाद्य म्हटल्यानंतर एक वेगळं ग्लॅमर असतं किंवा अनेक चित्रपटामध्ये गिटार म्हटल्यानंतर त्या गायकाकडे बघण्याचा दृष्टिकोन किंवा एक छाप वेगळी पडते.
हो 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 करेक्ट.
या छंद किंवा व्यवसाय याच्यामध्ये तुम्ही कशी तुलना करता किंवा काय त्याच्याबद्दल सांगू शकता?
हां हां, हा प्रश्न फार महत्त्वाचा आहे की इनफॅक्ट म्हणजे गरजेचं आहे, ही माहिती असणे फार गरजेची आहे. कुठल्याही इन्स्ट्रुमेंटकडे बघण्याचा एक दृष्टिकोन सर्वसामान्य माणसाचा एक छंद म्हणूनच आहे, किंवा फार फार तर त्या पुढे जाऊन आपण म्हणू शकतो की बाबा कुठे पार्टीला वाजवतोय, कुठे मित्रांमध्ये प्ले करतोय, 4 लोक वाहवा करतील, इथपर्यंत मर्यादित आपलं दृष्टिकोन असतो त्या गोष्टीकडे बघण्याचा. पण याच्या पुढेही गोष्टी आहेत. कसं आहे की आपण त्या कल्चरमध्ये नसतो, म्हणजे एक म्युझिकल कल्चरमधले आपण नसतो, म्हणजे सर्वसामान्य माणसांची गोष्ट बोलतो मी. ह्याच्यामध्ये एक पॅरलल म्हणजे करिअर अपॉर्च्युनिटी खूप मोठी आहे. म्हणजे जरुरी नाही की तुम्ही डॉक्टर्स आहात किंवा इंजिनियर्स आहात म्हणून तुम्ही गिटार प्ले करायची नाही, असं काही नाही आहे. तुम्ही तुमचा व्यवसाय सांभाळून, आता जसं म्हणजे आम्ही म्हणजे the Konkan guitar academy मार्फत आपण कसं करतो, ट्रिनिटी कॉलेज ऑफ लंडन, हां, ज्याचं आपण सर्टिफिकेशन आपण ऑनलाईन प्रोव्हाइड करतो थ्रू डेक्कन म्युझिको थ्रू.
क्या बात,
हां, त्या हे जे म्हणजे ट्रिनिटी जे कॉलेज आहे लंडनचं, इनफॅक्ट गिटारच नाही बरेच इन्स्ट्रुमेंट्सला ते सर्टिफाईड करतात, तिथे ते एक्झाम कंडक्ट करतात आणि त्यांचं सर्टिफिकेशन ऑल ओव्हर वर्ल्डमध्ये कुठेही त्यांचं ऑथेंटिक म्हणून मानलं जातं ऑल ओव्हर वर्ल्ड. म्हणजे तो स्टुडंट्स किंवा तो person as a teacher, as a mentor म्हणून कुठेही तो जॉईंट होऊ शकतो ऑल ओव्हर वर्ल्ड वाईड किंवा इंडियामध्ये तर प्रश्नच नाही. तर असे काही अपॉर्च्युनिटी आहेत ज्या लोकांना माहीत नसतात, ते आपण सुरू केले, म्हणजे तो जर्नी आपला सुरू झाला आहे आता.
खरंय,
काही नाही, एकदम सरळ आणि सिम्पल गोष्ट आहे, फक्त इंटरेस्ट पाहिजे तुम्हाला, ते होऊ शकतं. हां,
खरं आहे. तर म्हणजे ही जी कला आहे ती माणगावसारख्या शहरामध्ये तुम्ही राबवताय आणि ते उपक्रम घेताय, शिवाय एक व्हॅलिडिटी सर्टिफिकेट तुम्ही प्रोव्हाइड करताय, ही खूप जमेची बाजू आहे.
माझं असं म्हणणं आहे की जर तुम्हाला आवड असेल तर तुम्ही जरूर अप्रोच व्हायला पाहिजे. असं नाही की तुम्ही थोडंसं मनात ठेवायचं बाबा नाही मला शिकायचं होतं, शिकू की नको, काहीच नाही. एक सिम्पल गोष्ट असते, गिटार घ्यायची, मी इथे आहेच तुम्हाला गाईड करायला, तुम्ही या बघा. काही लोकांना असं न्यूनगंड असतो, आपण शिकलो नाही तर काय होईल, लोक म्हणतील, असं काही नसतं. तुम्ही या, ट्राय करा. शिकणं न शिकणं हा नंतरचा भाग आहे, पण ट्राय प्रत्येक माणसाने करायला पाहिजे, डोक्यात ही गोष्ट आहे.
संदेश राणे एक उत्कृष्ट गिटारवादक तर आहेत, त्यांनी अनेक कार्यक्रमामध्ये गायन देखील केलेलं आहे. तर आपल्या सर्वांसाठी एक झलक त्यांना मी सांगतो की आपल्याला, आमच्या प्रेक्षकांना तुम्ही या ठिकाणी दाखवा अशी विनंती करतो.
हे सॉंग्स गायलं आहे अरिजित सिंग यांनी, फिल्म आहे मर्डर, त्याची एक छोटीशी झलक तुम्हाला दाखवतो.
जिस राह पे है घर तेरा, अक्सर वहाँ से हाँ मैं हूँ गुजरा. शायद यही दिल में रहा, तू मुझको मिल जाए क्या पता. क्या है ये सिलसिला, मैं जानू ना, मैं जानू ना. ओ दिल संभल जा जरा, फिर मोहब्बत करने चला है तू दिल, यहीं रुक जा जरा, फिर मोहब्बत करने चला है तू दिल.
क्या बात है, क्या बात है. जसं गिटार शिकायचं असेल तर तुम्ही आम्ही दिलेल्या या फोन नंबरवरती, या पत्त्यावरती तुम्ही संपर्क साधू शकता.